नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सर्वांना व्हिडिओमध्ये सांगत असतो की मालकांना बेधडक बोला, बोलण्याची हिंमत ठेवा, धाडस ठेवा. तुम्ही कधी बोललाय का, असं प्रेक्षकांच्या मनामध्ये ना प्रश्न उद्भवला असेल. हो, मी बोललो होतो. जिथे मी 17 एक वर्ष नोकरी केली, त्या नोकरीनं मला भरपूर काय दिलं. आपण इमाने एतबारी नोकरी केली, पण बोलतात ना, जब तक आपका उधर दाना है ना, दाना पानी है, तब तक ही आपका नोकरी चलता है. तसंच झालं आपल्याबरोबर. पण त्या नोकरीनं माझ्या मुलांचं शिक्षण पूर्ण झालं, माझ्या तिन्ही मुलांची लग्न झाली. मी फ्लॅट घेतला तिकडे बदलापूरला, तर त्याच्यासाठी थोडेफार पैसेसुद्धा दिले साहेबांनी. तर त्या नोकरीचे माज्यावर खूप उपकार आहेत. साहेब लोक पण चांगले होते, ते ज्येष्ठ नागरिक होते, पण चांगले होते, खूप चांगले होते. आपण कोणाचे वाईट बोलणार नाही. पण ज्यावेळेला मी तिथे नोकरीला गेलो होतो ना, त्यांनी सरळ सांगितलं की एवढा एवढा पगार. मी म्हणलं मान्य आहे. आणि सरळ सांगितलं की आम्ही ओव्हरटाईम देणार नाही. बोललो चालेल, कारण तिथे ओव्हरटाईम होतच नव्हतं. लवकर सुट्टी व्हायची, 8-9 तास पण ड्युटी नसायची. त्याच्यामुळे बोललं ठीक आहे. पण मी म्हणलं ज्यावेळेला बाहेरगावी जाणार ना, त्यावेळेला तुम्हाला अलाउन्स द्यावं लागेल आणि जेवाय खावायचं बाहेरचं बाहेर द्यावं लागेल. तर बोलले ठीक आहे. तर सांगितलं अलाउन्स किती असणार, तर मी सांगितलं की 350 रुपये आणि मी सकाळचा नाश्ता तुमच्यावर करणार, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण मी बाहेर करेन. 2 दिवस जर असेल ना, तर तुमच्याबरोबर मी जेवेन. 2 दिवस जर राहायचं असेल तर. 15-20 दिवस, महिनाभर जर राहायचं असेल तर मी बाहेर जेवणार. तर ते ॲग्री झाले. पण नंतर मला साहेबांनी विचारलं, बाबा तू तर आमच्याच बंगल्यामध्ये झोपणार, सगळं करणार, तर अलाउन्सचं मतलब काय? म्हणजे आमच्याच घरात झोपणार, तिथे बंगला होता, तिथे झोपणार, मग त्याचं काय? तर त्यांना मी विस्तार करून सांगितलं, म्हणलं मैं परिवार से दूर, अपने बच्चों से दूर आपकी यहाँ नौकरी करता हूँ और मैं परिवार से दूर, अपने बच्चों से दूर इतना लंबा रहूंगा आपके साथ, 15 दिन, एक महीना. अगर आप मुझे उसका 1000-500 भी होगा तो वो पैसा मेरे परिवार के काम में आएगा. म्हणजे मी त्यांना एक्सप्लेन करून सांगितलं की ते मला मिळाले पाहिजेत, कारण परिवारापासून लांब आपण जातो. आता ट्रक ड्रायव्हर हे परिवारापासून लांब राहतात 15 दिवस, महिना, त्यांना त्याचा बेनिफिट मिळतो, काय ना काय, फुल नाही फुलाची पाकळी. पण आपल्या खाजगी ड्रायव्हरचं काय? तर हे सांगण्याची धमक आपल्याकडे होती म्हणून मी सांगितलं, ते विस्तार करून सांगितलं.
अगर मैं आपके साथ 15 दिन, 20 दिन, महीना अगर आपके साथ रहूं तो आप तो ओवर टाइम देते नहीं है. अगर वो अलाउन्स अगर जरी 250 रुपयाने जरी म्हणलं तर महिन्याचे 7,500 झालं ना आपला पगार वेगळा, आणि आपल्या दुपारचं आपण बाहेरच जेवणार आहे, त्याच्यातले चार पैसे वाचतेले. हे कॅल्क्युलेशन मी केलं आणि त्यामुळं माझं भरपूर पैसे वाचायचे का नाही? तर असं बोलण्याची धमक आणि हिंमत ठेवा. आणि ह्याचा दुसरा व्हिडिओ जो आहे ना, तो जेवणाबद्दल आहे, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा. पुढचा व्हिडिओ जेवणाबद्दल आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा, हा व्हिडिओ कसा वाटला.